तर आजपासून अजून एक आपण हे चालू करतोय की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक संकट आली, अनेक लढायांना त्यांनी तोंड दिलं. मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही, करणे यासारखे पर्याय स्वीकारणार नाही. कैसी असे सकल सुखांचा केला.
खडगाहुनी करण्या मन धारदार, भाल्याहुनी बनण्या मन टोकदार, वज्राहुनी घडण्या मन हे कठोर, धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यथार्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी खडगाहुनी करण्या मन हे धार धार, भाल्याहुनी ही बनण्या मन टोकदार, वज्राहुनी ही घडण्या मन हे कठोर, धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. जीवन कार्यातून आपण प्रेरणा घेऊन एक प्रतिज्ञा आजपासून घेणार आहे. तर सर्वांनी छातीच्या समोर हात धरायचा असा आणि मी जे म्हणतोय ते माझ्या मागे सर्वांनी म्हणायचे. ज्याप्रमाणे संभाजी महाराज आपल्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करायचे, त्याचप्रमाणे मी माझ्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करेन आणि आयुष्यभर त्यांची काळजी घेईन. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना अनेक भाषा आणि युद्धकला अवगत होत्या, त्याप्रमाणे मी शिक्षण आणि कलागुणांमध्ये प्रावीण्य मिळवीन. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांप्रमाणे मी सर्व माता भगिनींचा आयुष्यभर आदर करेन. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज व्यसनांपासून दूर राहिले, त्याचप्रमाणे निरोगी जीवन जगण्याचा प्रयत्न करेन. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांवर आयुष्यभर अफाट संकटे आली, त्या संकटांना भयभीत न होता धैर्याने सामोरे गेले, त्याचप्रमाणे आयुष्यातील संकटांना न घाबरता धैर्याने सामोरे जाईल आणि कधीही हार मानणार नाही.
घरातून पळून जाणे. संभाजी महाराजांनी आत्महत्या, स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन धर्माचे आणि स्वराज्याचे रक्षण केले. त्याचप्रमाणे मी माझ्या देशाचे आणि धर्माचे अनिष्ट प्रवृत्तीपासून रक्षण करेन. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर जय श्रीराम.